नमस्कार सर्व प्रेक्षकांना नूतन वर्ष 2024च्या yawal newsच्या वतीने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता बघूया 1 जानेवारीच्या ठळक घडामोडी. yawal शहरातील बोरावल गेट भागात 36 वर्षीय तरुणाला मारहाण, 15 जणांविरुद्ध दंगलीचा गुन्हा दाखल. दहीगाव येथील 35 वर्षीय तरुणास काही एक कारण नसताना एकाची जीवे ठार मारण्याची धमकी, yawal पोलिसात तक्रार. kingaon गावात चौकात आडोशाला सट्टा जुगार लिहिणाऱ्या एकाला घेतले पोलिसांनी ताब्यात. माझ्या मजुरीच्या पैशांची दारू का पिली अशा बोलण्याच्या कारणावरून पत्नीला पतीची मारहाण, yawal पोलिसात तक्रार. yawal येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांनी घेतली बैठक, लवकरच तालुकाध्यक्ष व शहराध्यक्ष नियुक्त करणार. गिरडगाव गावात काढली श्री राम मंदिर अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशची मिरवणूक. तर राजोरे येथे 2 दिवसीय कुलदेवी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम उत्साहात संपन्न. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील बोरावल गेट परिसरात नातेवाईकाकडे आलेल्या बामनोद येथील 36 वर्षीय तरुणाला दहीगाव तसेच सावखेडा सीम येथील सुमारे 15 जणांनी येऊन मारहाण केली. तू राजकीय सोशल मीडियावर सक्रिय का राहतो असे सांगत त्याच्याशी वाद घातला आणि शिवीगाळ करून लाठ्या काठ्यांनी मारहाण करीत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बोरावल गेट भागात हितेश गजरे यांच्या घरी त्यांचे नातेवाईक दिवाकर रमेश भालेराव वय 36 राहणार इंदिरानगर बामनोद हे आले होते. तेव्हा त्यांच्या घरात येऊन रोहन महाजन राहणार दहीगाव, shekhar पाटील राहणार सावखेडा सीम यांच्यासह 15 जण आले आणि तू सोशल नेटवर्कवर सातत्याने सक्रिय का राहतो यावरून त्यांनी वाद घातला आणि सर्वांनी या तरुणास शिवीगाळ करून लाठ्या काठ्यांनी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा दिवाकर भालेराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात 15 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके करीत आहे. दहीगाव या गावात एका 35 वर्षीय तरुणाला गावातीलच एकाने काही एक कारण नसताना त्याच्याकडे पाहून शिवीगाळ केली आणि तो बोलायला लागला तेव्हा त्याला जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा 35 वर्षीय तरुणाने दहीगाव गावातील एकाविरुद्ध yawal पोलिसात तक्रार दिली आहे.
दहीगाव या गावातील रहिवासी चंद्रकांत संतोष न्हावी वय 35 वर्ष हा तरुण दहीगाव गावातील नावरे रस्त्याने रोडावर जात होता. तेव्हा त्याच्याकडे पाहून भालचंद्र श्रीराम पाटील याने शिवीगाळ केली. तेव्हा चंद्रकांत न्हावी यांनी भालचंद्र पाटील याला विचारणा केली की तू माझ्याकडे पाहून का शिवीगाळ करीत आहे? याचा राग येऊन भालचंद्र पाटील यांनी त्याला परत शिवीगाळ करून तुला जीवे ठार मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा चंद्रकांत न्हावी यांनी थेट yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात काही एक कारण नसताना आपल्याला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली म्हणून भालचंद्र पाटील याच्या विरुद्ध yawal पोलिसात तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. kingaon या गावातील मुख्य चौकात एका आडोशाला एक 70 वर्षीय वृद्ध हा सट्टा जुगारचे आकडे लिहत होता. हा प्रकार पोलिसांच्या निदर्शनास येताच त्याला मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व त्याच्याविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. kingaon तालुका yawal या गावात मुख्य चौक आहे. या चौकात एका टपरीच्या आडोशाला शामराव तायडे हे सट्टा जुगार लिहित होते. हा प्रकार yawal पोलिसांच्या निदर्शनास आला तेव्हा त्यांना 300 रुपयाच्या रोख रक्कमसह सट्टा जुगार लिहिण्याची साधने असे हस्तगत करून त्यांच्याविरुद्ध yawal police ठाण्यात हवालदार गणेश ढाकणे यांच्या फिर्यादीवरून मुंबई जुगार ॲक्ट कलम 12 अ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे करीत आहे. कोळवद या गावात एका महिलेने शेतात मजुरी केली होती आणि पतीला मजुरीचे पैसे आणायला सांगितले होते. दरम्यान पतीने मजुरीचे पैसे हे दारू पिण्यासाठी खर्च करून टाकले. तेव्हा या विवाहितेने आपल्या पतीला सांगितले की माझ्या मजुरीच्या पैशांची तुम्ही दारू का पिली? याचं वाईट वाटून पतीने पत्नीला शिवीगाळ करून मारहाण केली आणि तिला ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा विवाहितेने yawal police ठाण्यात आपल्या पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
कोळवद या गावात एक वृद्ध महिला आपल्या पतीसह राहते आणि शेतात मजुरीचे काम करून आपले उदरनिर्वाह भागवते. तेव्हा या विवाहितेने आपल्या पतीला मजुरीचे पैसे आणायला सांगितले होते. तेव्हा मजुरीच्या पैशातील काही पैशामध्ये तिच्या पतीने दारू पिऊन घेतली. तेव्हा विवाहितेने सांगितले की मी मजुरी केली होती आणि त्या पैशाची तुम्ही दारू का पिली, याचं वाईट वाटून या विवाहितेला तिच्या पतीने शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा विवाहितेने आपल्या पतीविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात राष्ट्रवादी अजित पवार गटाची बैठक घेण्यात आली. यात जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे यांनी शहर व तालुक्यातील कार्यकर्त्यांचा आढावा घेतला. तसेच लवकरात लवकर तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष नियुक्त करणार असल्याचे सांगितले. आगामी नगरपालिका निवडणुकीत देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर सभागृह आहे. या सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे होते. बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ॲडव्होकेट देवकांत पाटील यांनी केले. प्रास्ताविकेतून त्यांनी अजितदादा यांच्या विचारांनी प्रेरित होऊन कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा आगामी निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळावी, शासनाच्या विविध समितीवर कार्यकर्त्यांना संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. तर या बैठकीमध्ये राजेश करांडे यांनी देखील नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून येतील असा निर्धार मांडला. अध्यक्षीय भाषणामध्ये उमेश नेमाळे यांनी कार्यकर्त्याला न्याय देण्याचे काम पक्षाच्या माध्यमातून केले जाईल. आगामी नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीत राहावे. तसेच संजय गांधी योजना निराधार समिती व विविध शासकीय समितीवर आपल्या कार्यकर्त्यांना आपण घेऊ असे सांगितले. त्याचप्रमाणे आगामी निवडणुकामध्ये पक्षाच्या प्रत्येक उमेदवारामागे पक्ष खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही दिली. लवकरात लवकर तालुकाध्यक्ष आणि शहराध्यक्ष देखील नियुक्त केले जातील असे त्यांनी सांगितले. या बैठकीमध्ये माजी युवक तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट देवकांत पाटील, युवक शहराध्यक्ष राजेश करांडे, नरेंद्र पाटील, रॉकी पाटील, माजी विधानसभा क्षेत्र प्रमुख गुणवंत नीळ, नरेंद्र सोनवणे, विनोद पाटील, जितेंद्र सोनवणे, दीपक तायडे, किशोर माडी, एकनाथ धनगरसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
yawal तालुका परवालाच काही राजकीय पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन करीत असताना त्यांना विसर पडला की या yawal चे प्रतिनिधी हे महाविकास आघाडीचेच आहेत आणि नागरिकांनी त्यांना ज्या वेळेला निवडून दिलं तर त्यांचं कर्तव्य आहे की या भागामध्ये, या परिसरात येथील सर्व समस्या आणि त्याचं निराकरण, त्या समस्या सोडवण्याचं काम हे त्यांनी केलं पाहिजे. परंतु या उलट ते त्या ठिकाणी आंदोलन करताय आणि ते आंदोलन करताना सुद्धा एक आम्ही त्याच्या खोलवर गेलो तर PWDच्या अधिकाऱ्यांना त्यांनी जो मंजूर रस्ता आहे, ज्याचं काम सुरू होणार होतं, त्यांना सांगितलं की तुम्ही काम सुरू करू नका, आम्हाला आंदोलन करायचंय. म्हणजे अशा पद्धतीचं चमको काम त्यांच्या माध्यमातून आंदोलन होतं, परंतु त्याच्या मागची पार्श्वभूमी की आम्ही कुठेतरी चमको झालो पाहिजे म्हणून ते त्या ठिकाणी आंदोलन करता, याचा निषेध आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून करतोय. आणि PWDच्या अधिकाऱ्यांना सुद्धा याद्वारे आम्ही समज देतोय किंवा सूचना देतोय की विकास कामांमध्ये कोणाचाही अडथळा येता कामा नये आणि विकास कामे होत असताना ती दर्जेदार झाली पाहिजे. निकृष्ट पद्धतीचे कामे या ठिकाणी होता कामा नये. yawalमधून निमगावकडे जाणारा जो भुसावळ रस्ता आहे, त्या रस्त्याच्या दोघं बाजूनी जे गटारचं काम सुरू आहे ते अतिशय निकृष्ट आहे. त्याची तक्रार आदरणीय अजितदादांकडे आम्ही परवालाच केलेली आहे. लेखी तक्रार सुद्धा आम्ही त्या ठिकाणी देतोय. परंतु त्यासोबतच अंजाळा करून yawalकडे येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचे जे ठेकेदार आहे त्या ठेकेदार आणि त्या रस्त्याची देखभाल करणारा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सोमवारच्या दिवशी भेटून त्या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी त्यांना तात्काळ सांगणार आहोत. आणि काम करताना हे 100% उत्कृष्ट काम झालं पाहिजे. निकृष्ट काम झालं तर तो ठेकेदार आणि तो अधिकारी या दोघांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडे, आदरणीय अजितदादांकडे जे अर्थमंत्री आहेत त्या अर्थमंत्र्यांना आम्ही सांगून यांची कान उघडणी करून जनतेच्या पैशातून होणारे कामं हे उत्कृष्ट झाल्याच्या संदर्भात निवेदन देणार आहोत. पुन्हा अजितदादा पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आम्ही काम करतोय.
परंतु जे काही दुसरे पदाधिकारी आहेत, ज्यांना काम करण्याची कुठेही भान नाही, ते सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने काही पोस्ट टाकताय. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी आमच्या बरोबरीने काम करून दाखवावं, हा इशारा आम्ही त्यांना देतोय. उगाच फक्त घरात बसून मोबाईलवर पोस्ट टाकणं आणि वातावरण दूषित करणं याच्यापेक्षा जनतेची कामं करा. आम्ही काय करतोय, आमचा नेता काय करतोय याच्यापेक्षा तुमच्यात काय कुवत आहे ती दाखवा. आणि या परिसरातील पोलिसांना सुद्धा, police अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगू इच्छितो की या परिसरात अवैध धंदे हे बंद झाले पाहिजे किंवा तुमच्याच पाठबळाने, तुमच्याच आशीर्वादाने जे अवैध धंदे सुरू आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही राजकीय पदाधिकारी त्या ठिकाणी काम करताय, त्याला तुमचा वरद हस्त आहे, ते बंद झाले पाहिजे. आणि या भागातील अवैध वाहतूक ही सुद्धा तुम्ही तितक्याच पद्धतीने हाताळली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीचा तुम्हाला या आमच्या आजच्या सर्व yawalच्या मुख्य पदाधिकाऱ्यांद्वारे सूचना, संदेश आणि आवाहन आम्ही या ठिकाणी करतोय. आमच्या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना योग्य पद्धतीची वागणूक त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
गिरडगाव या गावात श्रीराम मंदिर अयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशचे भव्य स्वागत करण्यात आले. मुख्य चौकापासून गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावात विविध ठिकाणी कलश मिरवणुकीचे रांगोळ्या काढून स्वागत करण्यात आले. अयोध्या येथील श्रीराम मंदिरातून अक्षदा कलश संपूर्ण महाराष्ट्रात दाखल झाले आहे. या अक्षदा कलशचे आगमन गिरडगाव तालुका yawal या गावात मोठ्या जल्लोषात करण्यात आले. गावातील छत्रपती शिवाजी महाराज स्तंभजवळ भव्य रांगोळ्या काढून या कलशच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. मुख्य चौकातून संपूर्ण गिरडगाव गावात ही मिरवणूक निघाली. मिरवणुकीचे गावात ठिकठिकाणी महिलांनी भव्य असे स्वागत केले. ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या. तसेच सुवासिनींनी विविध ठिकाणी कलशाचे ऑक्शन करून या मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीकरिता सुरेश पाटील, शुक्राम पाटील, सुरेश रामदास पाटील, संदीप पाटील, भागवत पाटील, सुरेश पाटील, किशोर पाटील, जयराम पाटील, कल्याण पाटील, सुधाकर पाटील, गुलाब पाटील, दिलीप पावरा, आनंदा पाटील, योगेश पाटील, धीरज तायडेसह महिला वर्ग आणि आबालवृद्धांचा सहभाग होता. सहवाद्य एका ट्रॅक्टरवर भव्य श्रीरामाचे फलक लावून गावातून सहवाद्य या कलशची मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या उत्साहात ही मिरवणूक संपन्न झाली.
राजोरे या गावात 2 दिवसीय कुलदेवी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 2 दिवस राजोरे गावात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते व गावातून शोभायात्रा काढत मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम महाजन परिवाराकडून आयोजित करण्यात आला होता. राजोरे, तालुका yawal येथे संपूर्ण महाजन परिवाराची कुलदेवी आहे. या कुलदेवीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम महाजन परिवाराकडून आयोजित करण्यात आला होता. गावात 2 दिवस हा कार्यक्रम चालला. यात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाकरिता गावातील महाजन परिवारातील एकूण 26 घरांकडून तयारी करण्यात आली होती. या गावात महाजन परिवारातील 26 घरे असून काही कुटुंब हे सध्या America, Dubai, United Kingdom, Pune, Jalgaon, Bhusawal येथे नोकरी आणि व्यवसाय निमित्त स्थायिक झाले आहे. हे सर्व कुटुंबीय या कार्यक्रमाकरिता राजोरे गावात एकत्र आले होते. तर या कुटुंबातील गावात राहत असलेल्या व शेती व्यवसाय करणाऱ्या कुटुंबाकडून पारंपरिक देवघरमध्ये देव व कुलदेवीची पूजा केली जायची व आता नवीन देवाची टाक बनवून विधिवत पूजापाठ व होम हवन करून 2 दिवसीय कार्यक्रमाद्वारे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या कार्यक्रमाकरिता विठ्ठल मंदिर राजोरे महिला भजनी मंडळ यांच्याकडून भजन सादर करण्यात आली व गावातून भाविक भक्तांच्या सहभागाने शोभायात्रा काढण्यात आली, जी लक्षवेधी ठरली. मोठ्या उत्साहात राजोरे गावात 2 दिवसीय कुलदेवी प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम संपन्न झाला.